Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
प्रथमतः मी महाचर्चा विश्व 24 न्यूजचा आभार मानतो की या महाचर्चेमध्ये आम्हाला आमंत्रित केला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. सुरुवात मी आमची आस्था सामाजिक संस्था म्हणजे आस्था रोटी बँक ही गेल्या 8 वर्षापासून सोलापूरमध्ये समाजसेवा करत आहे.
सोलापुरामध्ये जेवढे हॉस्पिटल आहेत त्या कोविड रुग्णांना आम्ही स्वतः रोज सकाळ संध्याकाळी त्यांना अन्न म्हणजे जेवणाचा डबा त्या ठिकाणी पुरवत होतो. यासाठी आम्हाला केतन होराने खूप मोठी अशी म्हणजे आमच्या मागे सपोर्ट केलेला आहे. आणि आमचा आस्था रोटी बँकेचा एक संकल्प आहे की जे शिक्षणापासून जे त्यांचे आईवडील नाही आहेत, बेघर आहेत, त्यांना एक आम्ही एक बेघर निवास, आस्था बेघर निवास हे एक वर्षात आम्ही सुरू करणार आहोत.
ठरवलं की अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे, अन्न वाया जाऊ नये ही मनात भावना ठेवून.
सर, आपण हे जे आजपर्यंत काम करत आलाय, तर तुम्हाला कुठे असं राजकीय दबाव आला का की बाबा ही संस्था लई वर चालली?
जे गरीब आहेत, त्यांच्या आई वडील नाही आहेत, त्यांना दत्तक घेतले घेतले आहे. 30 मुलं दत्तक आमचे आस्था रोटी बँकेचे सदस्य शिवानंद सावळगी यांनी त्यांच्या शिक्षणाचा खर्च पूर्ण वर्षभराचा खर्च त्यांनी उचललेला आहे.
जय हिंद. मी विश्व 24 न्यूज पत्रकार दाऊद मुल्ला. आज आपल्या विश्व 24 महाचर्चा कार्यक्रमामध्ये आज आपण एक असल्या व्यक्तीला मुलाखतसाठी आमंत्रण दिलेलं आहे. रोटी बँक सुहास छंचुरे आपले साहेब आहेत. सोलापूर शहरमध्ये रोटी बँक म्हणून चालवत आहे. तर अनेक गरीब लोकाला, गरीब फुटपाथवर असलेले लोक किंवा वंचित असलेले लोक व वेगवेगळ्या प्रकारे गोरगरिबांना मदत करत असतात. आस्था रोटी बँक यांचं संस्था आहे. तर आपण यांच्याशी संवाद साधणार आहे. सर नमस्कार, आपल्या विश्व 24 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपण हे जे आस्था रोटी बँक हे जे आपण गोरगरिबासाठी हे जे काम करत असतात, हे आपलं आस्था रोटी बँक हे कसं जन्म घेतला आपण?
प्रथमतः मी महाचर्चा विश्व 24 न्यूजचा आभार मानतो की या महाचर्चेमध्ये आम्हाला आमंत्रित केला, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. सुरुवात मी आमची आस्था सामाजिक संस्था म्हणजे आस्था रोटी बँक ही गेल्या 8 वर्षापासून सोलापूरमध्ये समाजसेवा करत आहे. सुरुवातीला आम्हाला असं वाटलं की आमची 2-4 जणांची टीम होती की रस्त्यावर जे फुटपाथवरती बेघर, वंचित, गरीब आहेत की बाबा ह्यांना अन्न मिळत नाही, तर आपण काय करावं. सुरुवात आमच्यापासून सुरुवात केली की आम्ही घरातलं स्वतःच्या ज्या ठिकाणी आमचे घरचे आहेत मंडळी त्यांना अन्न बनवून त्यांना वाटपला सुरुवात केलो आम्ही. सुरुवातीला खूप अडचणी आल्या की बाबा कसं काय करायचं काय नाही. मग नंतर नंतर हे वाढत गेलं. मग आम्ही 11 जणांची टीम झाली. मग त्यामध्ये आम्ही ठरवलं की अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे, अन्न वाया जाऊ नये ही मनात भावना ठेवून आम्ही आस्था सामाजिक संस्था, आस्था रोटी बँक रजिस्टर संस्था ही धर्मादायक आम्ही रजिस्टर संस्था केलेली आहे. तर आमची इथून सुरुवात झाली.
सर, हे आस्था रोटी बँक हे किती वर्ष झालं हे तुम्ही रजिस्टर करून व किती वर्ष झालं हे तुम्ही काम राबवत आहे?
खरं तर ॲक्च्युली गेले 6-7 वर्ष झाले आम्ही आस्था रोटी बँक रजिस्टर केली होती. त्यानंतर तसं तसं वाढत चाललं तसं तसं आम्ही आस्था रोटी बँक या माध्यमातून सोलापुरातील गरीब, वंचित, बेघर, अनाथ आहेत त्यांना अन्नदानाचं काम आणि ज्या लॉकडाऊनच्या काळामध्ये आम्हाला जी कामगिरी मिळाली ते महत्त्वाचे म्हणजे माणसाचे महत्त्वाचे 3 गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा. त्यामधील अन्नाचे जे काम आहे, अन्न वाटपचं काम, ते आमच्या त्या जे लॉकडाऊनच्या काळामध्ये आम्हाला आपल्या सोलापूर उपायुक्त डॉक्टर वैशाली कडूकर मॅडम यांनी आम्हाला ते लॉकडाऊनच्या काळामध्ये संधी दिली. त्यामुळे मी हे अन्न वाटप रोज सकाळी 600 जणांचं जेवण, संध्याकाळी 600 जणांचं जेवण हे अन्न आम्ही वाटप करत होतो. वेगवेगळ्या सोलापुरामध्ये लॉकडाऊनच्या काळात जे परप्रांतीय अडकले होते, परप्रांतीय असू द्या, गरीब असू द्या, वंचित असू द्या, रोज सकाळी 600 जणांना, संध्याकाळी 600 जणांना आम्ही अन्न वाटप करत होतो.
म्हणजे लॉकडाऊनच्या काळामध्ये तुम्ही रोज 600 लोकांचं जेवण पुरवठा केला तुम्ही लॉकडाऊनच्या काळात. तर तुम्हाला असं काही आता एवढे वर्ष झालं तुम्ही हे आस्था रोटी बँकचं तुम्ही संस्था चालवत आहे, तर यामध्ये आपण स्वतःचे खर्च करत आहोत का राजकीय लोकांचे पण इथे ह्याच्यामध्ये मदत आहे?
नाही, याच्यामध्ये आस्था रोटी बँकमध्ये राजकीयाचा कोणाचा काही संबंध नाही आहे. सोलापुरातील अनेक दानशूर व्यक्ती आहेत, त्या दानशूर व्यक्तीमध्ये मी मेन महत्त्वाचं नाव घेतो म्हणजे केतन होरा मित्र परिवार. केतन होरा मित्र परिवार मला खूप मदत केलं लॉकडाऊनच्या काळामध्ये. त्यांनी म्हणजे आमचे 4 ठिकाणी कम्युनिटी किचन चालत होते, म्हणजे अन्न बनवण्यासाठी. एक श्राविका संस्था, एक चंद्रिका चव्हाण म्हणजे ती दत्त चौकातली संस्था आहे त्या ठिकाणी आणि शेडगीला आणि शिवगंगा अटॅक गॅरेज त्या ठिकाणी अन्न आम्ही त्या ठिकाणी बनवायचो. हे अन्न आम्ही स्वतः गाडीवरती 4 जणांची टीम होती, गाडीवर घेऊन जायचो आणि वेगवेगळ्या भागात पूर्ण कुंभारीपर्यंत आम्ही हे अन्न वाटप करत होतो रोज सकाळ संध्याकाळ लॉकडाऊनच्या काळामध्ये.
लॉकडाऊनच्या काळात. सर, माझा एक प्रश्न आहे तुम्हाला. हे आस्था रोटी बँक हे जे आपण तुम्ही चालू केला संस्था आस्था रोटी बँक, हे तुमच्या मनामध्ये काय घडलं की आपण हे गोरगरिबाला असं मदत करावं? हे काय तुमचे कुठले एक राजकीय पाऊल टाकण्यासाठी केला काय काय तुमच्या एक मनामध्ये काय निर्माण झालं हे काय असं?
नाही, मुळात म्हणजे या आस्था रोटी बँक करण्याचा मागचा उद्देश म्हणजे आम्हाला असं का नव्हतं, पण पूर्वीपासून आम्ही एक सामाजिक बांधिलकी जोपासत की काहीतरी आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या उद्देशानं आम्ही करत गेलो आस्था रोटी बँक. आस्था रोटी म्हणजे एक छोटंसं आम्ही रोपटं लावलं होतं, जे आता वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. आमच्या पाठीमागं आमचे हर्षवर्धन शाह म्हणजे आस्था रोटी बँकेचे अध्यक्ष आहेत, आस्था रोटी बँकेचे अध्यक्ष उपाध्यक्ष आनंद तालीकोटे असतील, अनिल जमगे असतील, डॉक्टर महेश असतील, तसेच केतन होरा असतील, हर्षल कोठारे असतील, अनेक दानशूरच्या व्यक्तीच्या माध्यमातून आम्ही आस्था रोटी बँक उभी केली आणि त्याचा आज मोठ्या वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे की आपण. आणि हे विशेष म्हणजे आम्ही सर्व सरकारी नोकरदार हे काम करत करत आम्ही समाजसेवा बजावतो. समाजसेवा एक समाजचा सेवा करण्याची संधी आम्हाला मिळालेली आहे, याचं खूप मोठं आम्हाला भाग्य समजतं आम्ही.
सर, आपण हे जे आजपर्यंत काम करत आलेलं आहे, तर तुम्हाला कुठं असं राजकीय दबाव आला का की बाबा ही संस्था लई वर चालली, हिला कुठं तर पाय वळावं, हिला कुठं तर काय तर हे करावं, असं तुम्हाला काही प्रसंग असे घडले का राजकीयमध्ये म्हणा, किंवा काही लोक आपल्यावर जास्ती प्रेम करतात, पुढं जात असेल तर व्यक्ती त्याला पाय वळण्याचा प्रयत्न करतात?
नाही, याच्यात मुळात राजकीय संबंध येत नाही. राजकीय अशी व्यक्ती कोणी आम्हाला काही असं केलं, उलट दानशूर व्यक्तीने आम्हाला यातून सपोर्ट करत गेलं, सर तुम्ही एवढं आमच्याकडनं घ्या, अन्न घ्या, काय असेल ते वाटत जावा, असे उलटं आमची संस्था वाढत गेली. आणि आम्ही काय करतो की अन्न वाटप करत असताना ज्या ठिकाणी सध्या बघतो की लग्न कार्य, साखरपुडा असू दे, कोणतेही मोठे कार्यक्रम असू द्या, ज्या ठिकाणी अन्न शिल्लक राहते आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट, त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट करतात की सर या ठिकाणी अन्न शिल्लक राहिले, मग ते आम्ही अन्न घेतो. सर्व आमच्याकडं जे काही साहित्य ते साहित्यमध्ये अन्न घेतो आणि पहिल्यांदा आम्ही अन्न त्याची टेस्ट करतो, कारण कोणाला तरी एखादा विष बाधा झाला तर अवघड होऊ शकतं. अन्न टेस्ट करून मग सोलापुरामध्ये ज्या ज्या ठिकाणी असे बेघर गरीब आहेत त्यांना अन्न वाटतो आम्ही.
म्हणजे एखादा कुठल्या लग्न वगैरे कुठलाही कार्यक्रम असला तर तुम्हाला कॉल करून बोलवतात की बाबा आमच्या इथं अन्न स्टॉक आहे, हे स्टॉक आहे घेऊन जा.
हां, अन्न शिल्लक आहे, स्टॉक आहे, घेऊन जावा, घेऊन जावा.
तर हे आणण्या करण्यासाठी हे गाडी तुमची स्वतःची असते का तिने आणून द्यावं लागतं?
नाही नाही, आता परत जे आम्ही काही अन्न वाटप केलेलं आहे, स्वतःच्या टू व्हीलरवरतीच वाटप केलेलं आहे. अन्न वाटण्यासाठी असं सेपरेट ना. आणि आमचा एक अजून एक संकल्प आहे की मारुती व्हॅन आता सध्या 26 जानेवारीनंतर आमचे अनंत तालिकोटी उपाध्यक्ष आहेत, आस्था रोटी बँकेच्या माध्यमातून आम्हाला मिहीर गांधी यांनी एक मोठी मदत केलेली आहे. अकलूजचे मिहीर गांधी आहेत, ते बी पालवी म्हणून एक सामाजिक संस्था आहे, त्यांनी देखील आम्हाला या मारुती व्हॅनसाठी खूप मोठी मदत केलेली आहे. लवकरच आम्ही मारुती व्हॅन घेऊन सोलापूर शहर नाही, पूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही आस्था रोटी बँकेचं प्रस्थ म्हणजे वाढवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
सर, आपण हे जे आता सध्या आस्था रोटी बँक जे चालवतो आपण, तर यामध्ये तुमचे बॉडीमधले तुम्ही दोन व्यक्ती मेन महत्त्वाचे आहेत का असं? म्हणजे तुम्ही सचिव आहे आणि अध्यक्ष आहेत ना आपले अध्यक्ष, तर अध्यक्षाचं नाव काय?
अध्यक्षांचं नाव आमचं हर्षवर्धन शाह, श्राविका संस्थेचे सचिव आहेत आणि आस्था रोटी बँकेचे अध्यक्ष आहेत ते स्वतः. ह्यात मेन महत्त्वाचे भाग पार्ट म्हणजे ज्यांनी ग्राउंड लेवलवरती काम करतात ते आमचे उपाध्यक्ष आनंद तालिकोटी, पिंटू कस्तुरे, सिद्धू बेऊर आणि मी स्वतः.
चार जणांची टीम आहे. चार जणांची टीम वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन हे अन्न एका ठिकाणी आम्ही गोळा करतो आणि ते वेगवेगळ्या भागामध्ये डिस्ट्रीब्यूट करतो की दोन जण इकडं जाऊ, दोन असं एका ठिकाणी जात नाही आम्ही. मग याच्या व्यतिरिक्त अन्न वाटपाबरोबर आम्ही अनेक मुलं जे गरीब आहेत, ज्यांना आई वडील नाही आहेत, त्यांना दत्तक घेतलेले आहे. 30 मुलं दत्तक आमचे आस्था रोटी बँकेचे सदस्य शिवानंदांना सावळगी यांनी त्यांच्या शिक्षणाचा खर्च, पूर्ण वर्षभराचा खर्च त्यांनी उचललेला आहे. म्हणजे अन्न वाटपाबरोबर आम्ही शैक्षणिक, कला, क्रीडा, शैक्षणिक असू द्या, सर्व आम्ही या बाबतीत गोष्टीचा विचार करून ही रोटी बँक सध्या चालवत आहे. आणि जे लॉकडाऊनच्या काळामध्ये अंध अपंग होते, अंध अपंग यांना आणि जे लॉकडाऊनच्या काळामध्ये जे नाभिक दुकानदार आहेत, नाभिक दुकानदार असू द्या, स्मशानमध्ये काम करणार असू द्या, की त्यांच्या परिस्थिती अशी बिकट झाली होती की खायला एक टाईम खायला अन्न नव्हतं. मग आम्ही काय विचार केलो की बाबा असं असं आहे, आम्ही केतन वोरा, हर्षवर्धन शहांना फोन केलो आणि ST कर्मचारी असतील तर गहू, तांदूळ, तेल, पीठ एक महिनाभर. मध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव वाढला तर लॉकडाऊनमुळं अनेक कोविड पेशंट होते. त्या कोविड पेशंटना आम्ही वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन, गंगामाई असू द्या, विनीत हॉस्पिटल असू द्या, परत त्या अश्विनी हॉस्पिटल असू द्या, असे वेगवेगळ्या सोलापुरामध्ये जेवढे हॉस्पिटल आहेत त्या कोविड रुग्णांना आम्ही स्वतः रोज सकाळ संध्याकाळी त्यांना अन्न म्हणजे जेवणाचा डबा त्या ठिकाणी पुरवत होतो. ह्यासाठी आम्हाला केतन वोराने खूप मोठी अशी म्हणजे आमच्या मागं सपोर्ट केलेला आहे. केतन वोरा असतील, हर्षवर्धन शाह असतील, हर्षल कोठारे असतील, परत त्यानंतर केतन भाई झवेरी असतील, कुशल झवेरी असतील, अशा अनेकांनी ह्याच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळ्या हॉस्पिटलपर्यंत जाऊन पोहोचलो. अशी परिस्थिती होती की कोविडच्या ज्या काळामध्ये कोण बाहेर पडत शकत नव्हतं.
हां.
खरं तर आम्ही कडूकर मॅडम, आमचे पोलीस उपायुक्त कडूकर मॅडम असतील, उपजिल्हाधिकारी शैलेश सूर्यवंशी साहेबांना खूप मोठं आम्ही त्यांना धन्यवाद मानतो की आम्हाला सेवा करण्याची या ठिकाणी संधी दिलेली आहे.
सर, हे जे आपण जे दत्तक घ्यायचं जे आपण चालू केलं, आतापर्यंत मी किती मुलांना दत्तक घेतलेलं आहे?
आतापर्यंत एक 30 विद्यार्थी आमच्याकडे दत्तक आहेत.
30 विद्यार्थी दत्तक.
हा गेला त्यांचा वर्षभराचा शैक्षणिक खर्च आम्ही उचलतो.
बरं. मग त्यांना राहण्या व खाण्यापिण्यासाठी सोय एका अनाथ आश्रम उघडलेला आहे का एका कुठेतरी त्यांचा आहे?
तर नाही, आमचा आस्था रोटी बँकेचा एक संकल्प आहे की जे शिक्षणापासून जे त्यांचे आईवडील नाही आहेत, बेघर आहेत, त्यांना एक आम्ही एक बेघर निवास, आस्था बेघर निवास हे एक वर्षात आम्ही सुरू करणार आहोत. म्हणजे जेणेकरून ते विद्यार्थी तिथे येतील, त्यांच्या जेवणाची राहण्याची सोय, त्यांच्या शिक्षणाचा खर्च हे सर्व आमच्या आस्था रोटी बँकेच्या वतीनं आम्ही पुढं करणार आहोत.
तर आपण आस्था रोटी बँक हे सोलापूर शहरामध्ये एक आपले प्रामाणिकपणाने गोरगरिबांना त्यांची कळकळ त्यांच्या मनाला कुठंतरी उठून दिसल्यामुळं आज एक सोलापूर शहरामध्ये फुटपाथवर झोपलेला व्यक्ती असू दे किंवा सिद्धेश्वर मंदिर असू दे किंवा शाहजरवली दर्गा असू दे, सोलापूर शहरामधले कुठलीही दर्गा, कुठलीही मस्जिद किंवा कुठेही अन्य व्यक्ती जिला अन्न मिळत नाही तिथं आस्था रोटी बँक उपस्थितीत राहत असते. तर सर, मी तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
आव्हान काय करणार आहे?
आव्हान जर आपण तुम्ही काय करत असाल तर आपल्या विश्व 24 चॅनलच्या माध्यमातून करू शकता किंवा टोल फ्री तुमचं सांगू शकता.
मी असं आवाहन करू इच्छितो सोलापूरवासियांना, अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे. अन्न वाया घालवू नका. कुठल्याही कार्यक्रम असू द्या, लग्न कार्य असू द्या, साखरपुडा असू द्या, तर अवश्य आम्हाला आमच्या आस्था रोटी बँकेशी संपर्क करा, जेणेकरून जे रस्त्यावर आस्था रोटी बँकेशी संपर्क करा, जेणेकरून जे रस्त्यावरती गरीब वंचित बेघर आहेत त्यांना एक वेळेस अन्न जरी मिळालं तर तो समाधान राहील. तर अन्न वाटपाबरोबर आम्ही अजून एक कार्य केलं होते की जे आपल्या सोलापूरमध्ये असे वंचित बेघर असे होते की बेघर निवास म्हणून आपल्या महानगरपालिकेचा आहे, आम्ही तिथे कमीत कमी 7-8 जणांना बेघर निवासामध्ये स्वतः नेऊन सोडून आलो. रस्त्यावरती फिरत होते, ज्यांना आई वडील नाही, कोणी असून देखील, भाऊ बहीण असून देखील बघत नव्हते. ते येऊन सांगायचं आम्हाला, सर आमची काय तर व्यवस्था करा. पण त्यांना त्यांची व्यवस्था आम्ही सर्व आपले सोलापूर महानगरपालिकेचे उपायुक्त धनराज पांडे साहेब भेटून आम्ही या ठिकाणी बेघर निवासामध्ये त्यांची व्यवस्था केलेली आहे. भविष्यात आम्ही पुढं आस्था बेघर निवास मुलांसाठी आणि जे बाहेर वंचित बेघर आहेत त्यांच्यासाठी आम्ही सुरू करणार आहोत. तर अन्न वाया घालवू नका एवढं सांगतो. अन्नदान हे श्रेष्ठ दान ही मनात भावना ठेवून तुम्ही आम्हाला कधीही, कोणतेही, कधीही अर्ध्या रात्री फोन करा, आम्ही अन्न घ्यायला त्या ठिकाणी पोहोचतो, अशी कामं करतो. धन्यवाद.
आपण आस्था रोटी बँकच्या साहेबाशी आपण आज मुलाखत घेतलेली आहे, चिंचोली साहेबाशी. तर मीही विश्व 24च्या माध्यमातून मी नागरिकांना आवाहन करतो, कुणाचंही लग्न असू दे किंवा कुठलाही कार्यक्रम असू दे, कुठं बड्डेच्या पार्टीमध्ये, मोठमोठ्या हॉटेलामध्ये किंवा पार्टी होत असतात, जर तिथं अन्न वायफट जात असेल तर प्लीज आमच्या विश्व 24च्या माध्यमातून आपल्या साहेबाला कॉल करा किंवा आम्हाला कॉल करा. आम्ही तिथे सध्या सरला सांगून आम्ही तिथे तिथपर्यंत पोहोचवायची व्यवस्था करू. जय हिंद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.